जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Aple Sarkar Aplya Yojna. बघा मित्रांनो, तमाम बंधूंनो आणि भगिनींनो, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लक्ष आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या हप्त्याकडे लागले होतं. आतापर्यंत लाडक्या बहिणींना सहा हप्ते मिळालेले आहेत. डिसेंबरचा हप्ता जाहीर झालेला आहे. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यात जमासुद्धा झालेला आहे. निवडणुकीनंतरचा पहिला हप्ता होता डिसेंबरचा सहावा हप्ता. तर जानेवारीमधील दोन हजार पंचवीसमधील पहिला हप्ता हा जानेवारीचा होता. तो हप्ता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता आहे. तर या सातव्या हप्त्याचे पैसे यायला आता सुरुवात झालेली आहे. दुपारपासूनच रा सकाळी बारा वाजल्यापासूनच चोवीस एक दोन हजार पंचवीस बारा वाजल्यापासून अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे. त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा तुम्हाला इथं दाखवत आहे मी. बघा, your S B अकाउंटचं जे काय नंबर आहे पंच्याहत्तर पन्नास, क्रेडिट फॉर आर एस दीड हजार रुपये, पंधराशे रुपये ऑन चोवीस एक दोन हजार पंचवीस बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी एकोण एकवीस सेकंदांनी बाय ब्रँच अवेलेबल, जिथं जे काय लिहिलेलं आहे don't share card P N I D वगैरे C V C V V number असं आहे. असा हा स्क्रीनशॉट आहे. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यात आता डिस डिसेंबरनंतर जानेवारीचा सातवा हप्ता आणि नवीन वर्षातील पहिला हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यात यायला सुरुवात झालेली आहे, जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. यापूर्वीच बघा, महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलं होतं की लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता हा सव्वीस जानेवारीच्या अगोदर दोन तीन दिवस मिळणार आहे. त्यामुळे आता सव्वीस जानेवारीला फक्त दोन दिवस उरलेले आहेत. त्यामुळे चोवीस जानेवारीपासूनच लाडक्या बहिणींना आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता यायला सुरुवात झालेला आहे. दीड हजार रुपये यायला सुरुवात झालेली आहे. तर काही महिलांना येत्या चार ते पाच दिवसात सव्वीस जानेवारीपर्यंत किंवा सव्वीस जानेवारीनंतर मागं पुढं दोन तीन दिवस असं अठ्ठावीस जानेवारीपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे किंवा पैसे जमा होणार आहेत. सध्या तरी बघा, आता ज्यांना रेग्युलर हप्ता मिळालेला आहे दीड हजार रुपयेचा, त्यांना आता हा सातवा हप्ता दीड हजार रुपयेचाच मिळालेला आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींना अद्याप डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही त्या लाडक्या बहिणींना आता तीन हजार रुपयेचा हप्ता मिळणार का दीड हजार रुपये मिळणार याची माहिती अजून समोर आलेली नाही किंवा त्याची स्क्रीनशॉटसुद्धा अजून कोणत्या महिलांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेली नाहीत किंवा सांगितलेलं नाही. त्यामुळे त्याची सध्या खात्री करता येणार नाही, खात्रीलायक माहिती देणार देता येणार नाही. परंतु दीड हजार रुपये जानेवारी महिन्याचा सातव्या हप्त्याचा पैसे दीड हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत, जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शिवाय बघा, आता दुपारी बारा वाजल्यापासून हे पैसे यायला सुरुवात झाली, मात्र तोपर्यंत महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात काही माहिती दिली नव्हती, त्यांनी ट्विट केलेलं नव्हतं. या प्रत्येक वेळेस ज्या काही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची माहिती असेल त्या आदिती तटकरे ह्या त्यांच्या अकाउंटवरती जाहीर करतात, कुठे ना कुठे याच्या संदर्भातली घोषणा करतात. मात्र दुपारपर्यंत, दुपारी नव संध्याकाळपर्यंत त्यांनी अद्याप कुठलीही घोषणा केलेली नव्हती. मात्र चोवीस जानेवारीला संध्याकाळी त्यांनी रात्री दहाच्या दरम्यान या संदर्भात एक पोस्ट केलेलं आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की बघा, महिला सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जानेवारी महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत एक पॉईंट दहा कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झालेला आहे. म्हणजे बघा, आजच एक पॉईंट दहा कोटी महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजे सर्व लाडक्या बहिणींना आता सव्वीस जानेवारीपर्यंत सगळे पैसे मिळणार आहेत, लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे लाडकी बहीण लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, तुम्हाला याचे सर्व पैसे मिळणार आहेत. ज्यांना कोणाला यापूर्वीचे पैसे मिळाले नाहीत, लाडकी बहीण योजनेचे डिसेंबरचा नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाही, त्यांनी तक्रार कशी करायची, कुठे करायची या संदर्भातला आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, कृपया तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. या मंत्री आहेत लाडकी बहीण योजनेच्या विभागाच्या, त्यांनी माहिती दिलेली आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक लाडक्या बहिणींना आता किती रुपये जमा होणार आहेत? दीड हजार रुपये जमा होणार आहेत. पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काही काळजी करू नका, तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्यामुळे ज्या ज्या लाडक्या बहिणींना आज जानेवारीचा सातवा हप्ता मिळालेला आहे, पैसे मिळालेले आहेत दीड हजार रुपये, तर तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला आले असतील, तुमच्या घरात कोणाला आले, आले असतील तर कृपया कमेंट करून सांगा तुम्हाला किती रुपये आले ते, किंवा आले नसतील तरीही कमेंट करून सांगा की तुम्हाला पैसे अद्याप आलेले नाहीत. त्या संदर्भात तक्रार कशी करायची यावरचा व्हिडिओ बनवलेला आहे आपण, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय. सर्व लाडक्या बहिणीपर्यंत सर्व लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, त्यांना दिलासा मिळू द्या, त्यांना माहिती होऊ द्या आणि प्रत्येक लाडक्या बहिणीने आपलं अकाउंट चेक करा. अद्याप काही महिलांना मिळाले नसतील पैसे, लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नसतील तर त्यांच्या अकाउंटची काय पूर्तता कमी आहे का, त्यांच्या अकाउंटमध्ये काय त्रुटी आहे का हे चेक करून घ्या. के वाय सी बाकी असेल तर के वाय सी करून घ्या. इथून पुढे प्रत्येक लाडक्या बहिणींना आता दीड हजार रुपये मिळणार आहेत आणि लवकरच येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना आता किती रुपये मिळणार आहेत, किती रुपये मिळायला सुरुवात होणार आहे, एकवीसशे रुपये मिळायला सुरुवात होणार आहे. लाडक्या बहिणींना आता लवकरच किती मिळणार आहेत? एकवीसशे रुपये मिळायला सुरुवात होणार आहे. त्या संदर्भातला निर्णय येत्या अर्थसंकल्पामध्ये घेतला जाणार आहे. येत्या दोन महिन्यात अर्थसंकल्प पूर्ण होत आहे, संपन्न होत आहे, त्याचा निर्णय पूर्ण होणार आहे आणि घोषणा झाली की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे या सर्व लाडक्या बहिणींनी, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींनी सर्व लाडकी बहीण योजनेचे अपडेट मिळवण्यासाठी पैसे आले की नाही, काय तक्रार करायची, पुढची अपडेट काय आहे, किती रुपये मिळणार आहे, एकवीसशे रुपये कधी मिळणार, या संदर्भातली सर्व अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबून ठेवा, जेणेकरून सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर अशी माहिती आज आहे लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.